Hello friends, G P टेलरमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण फुग्याची बाही शिवूया. तर कापडाची उंची आहे सतरा इंच. फुग्याची puff sleeve शिवून पाहूया. आणि रुंदी आहे कापडाची साडेनऊ इंच. डबल घेर कापड आहे, डबल आहे कापडाचा. आता आपण बाही कट केलेली त्यावर ठेवून घेऊया. आपली जी नेहमीची बाही आहे ती त्यावर बाही ठेवून घ्यायची बंद बाजूकडनं. आणि बघायचं इकडे बाही बसते का नाही, बसते आपली बाही. तर इकडच्या साईडला बाही आपली सरकून घ्यायची आणि आपण तिथं मध्यभागी खुणा करून घ्यायच्या. कापडाच्या दोन्ही मध्यभाग काढायचा, खालचा वरचा, आणि त्याला कात्रीनं खून करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला तो मध्य आहे हे समजून जातं. तिथून आपण दोन दोन इंचावर खुणा करून घेऊन दोन इंचावर बरोबर दोन इंचावर खुणा करायच्या, इकडे चार आणि इकडे चार अशा. आपण कापड जर तुमच्याकडे जास्त असेल तर जास्त खुणाही करू शकता तुम्ही. माझ्याकडे कापड एवढा आहे आणि मी चार चारच टिपा देणार, प्लेटा घेणार आहे, त्यामुळे हो का अशा चार प्लेटा एकावर एक, अगदी थोडंसंही अंतर सोडायचं नाही, एकदम एकावर एक अशी ते प्लेट येऊ द्यायची. आणि याच्या एकावर एक प्लेटा घेऊन आपण तिथं शिलाई मारून घेऊया. टेन्शन ठेवून घेऊन आपण इकडची पण चार प्लेटा तशा त्याच प्रकारे घडी घेऊया. आता इकडच्या चार प्लेटा घ्यायच्या तशाच, ते पण एकदम असं जवळ तोंड न्यायचं आणि एकावर एक अशा टच होतील अशा ठेवून घ्यायच्या, अंतर बिलकुल सोडायचा नाही. अशा चार प्लेटा इकडूनही घ्यायच्या आणि शिलाई मारून घ्यायची. ह्या बघा, ह्या आपल्या झाल्या चार प्लेटा इकडून, चार प्लेटा इकडून. आता आपण वरची साईड जे घेतो ते आपण जिथं खाच पाडून घेतली होती तिथं पहिली प्लेट घ्यायची आणि तिथून एक अर्धा अर्धा इंच अंतर ठेवून दुसरी प्लेट घ्यायची किंवा अशी पिन लावून घ्यायची, म्हणजे ती पिन राहते. अर्धा इंच किंवा पाव इंच तुम्हाला जेवढा अंतर त्या प्लेटमध्ये ठेवावं वाटेल तेवढा ठेवून अशा खुणा करून घ्यायच्या. या प्रकारे आपल्या चारही प्लेट ह्या पाव पाव पाऊन पाव पाव इंच अंतर ठेवून किंवा अर्धा अर्धा इंच अंतर ठेवून करून घ्यायच्या. ही एकदम सुंदर बाही दिसते. त्याच प्रकारे इकडच्या प्लेटा अशा करून घ्यायच्या आणि एक टीप मारून घ्यायची. टीप मारताना आपण टाचण्या काढून घ्यायच्या आणि अशी टीप देऊन घ्यायची. आता टीप मारल्यानंतर आपली जी बाही आहे कट केलेली ती बाही त्याच्यावर ठेवून घेऊन मध्यावर मध्य असा व्यवस्थित ठेवून घ्यायचा बाहीचा आणि शिलाई मारून घ्यायची आपण त्याच्यावर ठेवून घेऊन.
या प्रकारे समोरच्या साईडनं क्रॉस येईल कापड आणि तसंच ठेवून आपण बाहीची शिलाई मारून घ्यायची. या प्रकारे अशी शिलाई मारल्यानंतर इकडच्याही साईडने आपण शिलाई मारून घेऊया. मध्ये फक्त बरोबर करून घ्यायचा आणि शिलाई मारून घ्यायची. आता कट करून घ्यायचा आणि कापड काढून घ्यायचं फाडून. आणि आता आपण लेस लावून घेऊया. लेसचाही मध्ये माझ्याकडे लेस कमी असल्यामुळे मी मध्ये काढून घेऊन मध्यावर लेस दोन्हीकडे समान पुरेल या प्रकारे मी लेस ठेवून घेत आहे. आणि इकडच्या साईडला थोडा कापड जोडून घेतला आहे, कारण माझ्याकडे लेसचा तुकडा कमी होता, दोन्ही बाह्याला पुरेल अशी मी लेस काढून घेतले. या प्रकारे आपण लेसवर डबल टिप मारून घ्यायची, म्हणजे दाब टिप मारली म्हणजे ती लेस व्यवस्थित बसते आपल्याला. हे बघा, ह्या प्रकारे आपली बाही सुंदर तयार होईल. आता आपल्याला खालून अस्तर टच करून घ्यायचं आहे, तर दोन्हीचाही मध्य काढून घ्यायचं आणि त्याच्यावर अस्तरचा मध्य ठेवून आपण वरच्या साईडनं सरळ साईडनं अस्तर ठेवून टीप मारून घ्यायची. लेसवर सरळ साईडने अस्तर ठेवायचं आणि लेसवर टीप मारून या प्रकारे लेसवर सरळ साईडने अस्तर ठेवून टीप मारून घेतल्यानंतर असं तयार होईल. याला एक दाबटीप टाकून घ्यायची, अस्तरकडेच वा वळवून घेऊन दाबटीप टाकून घेऊन परत तिकडं टाकून टीप टाकून घ्यायची. ही आपली अशी सुंदर बाही तयार होईल. तुम्ही शि शिवून पहा आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ह्या प्रकारे बाही शिवून पहा. अगदी सोप्या पद्धतीने आपली पफ स्लीव्ज तयार होईल आणि एकदम सुंदर डिझाईन आपली दिसेल. जास्त जर बाहीच्या वरच्या साईडच्या चुन्या जर रुंद रुंद घेतल्या तर फुगा जरा पसरट येतो, पण अशा जवळ चुन्या घेतल्या की फुगा छान येतो. म्हणून ह्या प्रकारे बाही शिवून पहा आणि चॅनलला लाईक लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा जर नवीन असाल तर. बाय.